Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम आपल्याला व्हिडिओ अपलोड झाल्यावरती पाहता येईल, नोटिफिकेशन मिळेल. मित्रांनो, आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करणार आहोत, जे आहे एकोणतीस जुलै ते चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. वृश्चिक राशी एकोणतीस जुलै ते चार ऑगस्ट दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य. या सप्ताहात आपल्याला दैवी शक्तीची अनुभूती येईल किंवा होईल. कसं असतं, थोड्या लोकांना माझं असेल माझा हरी तर देईल मला खाटल्यावरी, चमत्कार बघितला तरच नमस्कार करायचा, अशी काहीशी वृत्ती आपली असू शकते. नसेल तर चांगली गोष्ट आहे, पण प्रत्येकाचं थोडंफार असंच असतं. तर त्या अनुभव आल्याशिवाय त्याकडे ते लोटांगण घालत नाही. तर अशा काही गोष्टी आपल्याला दैवी शक्तीची अनुभूती येणार आहे. तर काय होणार आहे, आपण एखाद्या मोठ्या प्रसंगातून आपली अलगद सुटका होणार आहे. आपण विचारही केला नव्हता. एखादं मोठं असं संकट असेल आणि ते संकट आल्यावर आपल्याला वाटेल बाबा आता इथं माझ्यातून याची माझी याच्यातून सुटका होणार नाही किंवा मला याच्यात मोठा दंड भरावा लागेल किंवा मोठं नुकसान होईल, काहीतरी आपलं वेगळं विचित्र काहीतरी होईल असं वाटत असताना कदाचित अलगद आपली यातून सुटका होईल आणि अशी मोठी घटना घडून सुद्धा आपण त्यातून सुखरूप बाहेर पडलो आहे याची आपल्यालाच कल्पना म्हणजे येणार नाही, म्हणजे वाटणार नाही, त्याबद्दल चमत्कार वाटायला लागेल. आणि ते हे जे होणार आहे ना, हे दैवी उपासनेमुळे होणार आहे. आधी आपण कधीतरी केलेली एखादी दैवी उपासना किंवा आपल्या कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींच्या, वरिष्ठ व्यक्तींच्या आशीर्वादाचं हे चांगलं फळ असणार आहे. या चांगल्या फळामुळे आपण या मोठ्या संकटातून बाहेर पडणार आहात, अडचणी आपल्या आलेल्या दूर होणार आहेत, हे लक्षात ठेवा. आणि अशा संकटातून बाहेर आल्यामुळे आपल्याला पुन्हा आपल्या आयुष्यात एकदा पुन्हा नव्याने सुरुवात करायला संधी प्राप्त होणार आहे. एखादी घडलेली गोष्ट जी अर्धवट राहिली होती, पूर्ण करता येत नव्हती किंवा करताच येत नव्हती, तर अशा काही चांगल्या गोष्टी सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला नव्याने सुरुवात करता येईल. घडलेल्या घटना पुन्हा घडणार नाही, चुका पुन्हा होणार नाही, याची सुद्धा आपण दखल घेतली पाहिजे, सावध राहिलं पाहिजे आणि हा आलेला अनुभव पदरी घेऊनच पुन्हा नव्याने चांगल्या गोष्टींना सुरुवात करायला हवी आणि करता येईल, याबद्दल काही शंका नाही. तर या सप्ताहात चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडणार आहे, दैवी अनुभूती येणार आहे आणि आपण काहीतरी चांगल्या उपासनेला सुद्धा या सप्ताहानंतर पुढे लागू शकता. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे तीस जुलै आणि तीन ऑगस्ट. शुभ अंक असणार आहे सहा आणि रंग असणार आहे आकाशी निळा, याचा आपण लाभ करून घ्या.
येणाऱ्या चार तारखेच्या आषाढ कृष्ण पक्ष जी अमावास्या आहे त्या अमावास्याच्या दिवशी शक्यतो आपण देवीची उपासना करा. एखाद्या आपल्या कुलदेवीते कुलदेवतेचे जर दर्शन घेता आले तर मुद्दाम त्या अमावास्याच्या दिवशी घ्या, किंवा प्रसिद्ध कुठलेतरी देवीचं देऊळ असेल, दुर्गा देवीचं, कामाक्षी देवीचं किंवा कुठल्याही देवीचं, तर त्या ठिकाणी जाऊन आपण नक्की दर्शन घ्या. आपल्या येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि पुढील काळ आणि नवीन काळात काळ नवीन गोष्टी काही आपण सुरुवात केला आहात त्याच्यात सुद्धा त्या देवाची आपल्याला पूर्ण आशीर्वाद प्राप्त होतील. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी चालू आहेत ते हे पाहून त्यांना सुधारणा करता येईल, त्याचा आपल्याला फळ उत्तमपैकी मिळेल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.